उद्या दिनांक 28 या रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील सुशोभीकरणाचा शुभारंभ, अंदाजित रक्कम जवळपास 1.5 कोटी रुपये या ठिकाणी कामाचा शुभारंभ नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय लोकनेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्याचबरोबर लोहा येथील जुना लोहा येथील बुद्धविहार या ठिकाणी देखील 1.5 कोटी रुपये निधीचं त्या ठिकाणी काम बुद्धविहाराचं होणार आहे. त्याचबरोबर मोंढा येथील मोंढा ते बालाजी गोविंदराज ऑइल मिल इथपर्यंत रस्त्याचं भूमिपूजन साहेबांच्या हस्ते होणार आहे. गोल्डन सिटीमधील रस्ता, अशा जवळपास 12 कोटी रुपयाचे कामं उद्या साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून त्याचं भूमिपूजन होणार आहे. नुसतं नारळ फोडून भूमिपूजन नाही, तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यावरच या ठिकाणी माननीय माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब नारळ फोडतात. दुसऱ्यासारखं असं नाही की या फुकटचे नारळ फोडून जा, कामाच्या नावानं बेपत्ता. पदावर असो नसो, काम कोण करतंय हे संबंध जिल्ह्याला माहीत आहे. कारण प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी मागच्या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळी जी जी आश्वासनं दिली होती त्यामध्ये मुख्यत्वे हे छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. हा पुतळा त्यांच्या काळात या ठिकाणी बसला, हे लोहावासियांनाच नव्हे तर पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना याचा आनंद झाला. आता आपल्याला भव्य असं स्मारक उचित व्हावं ह्या दृष्टीने देखील त्याला भरीव निधीची तरतूद आदरणीय चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. पुतळा समिती त्याबरोबर काम करतेच आहे, पण पुतळ्याबरोबरच शहरातील प्रत्येक समाज घटकाचा विकास झाला पाहिजे या दृष्टीनं जवळपास 1.5 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी भव्य असं बुद्धविहार जुना लोहा या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. या सर्व कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम उद्या या ठिकाणी 11 वाजता होणार आहे, तरी परिसरातील 10 वाजता होणार आहे, तरी परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन या ठिकाणी उपस्थित नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष केशवरावजी मुकदम, माजी उपनगराध्यक्ष छत्रपती दादा धोतमल, माजी उपनगराध्यक्ष दत्ताभाऊ वाले, आमचे शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, दीपक कानवटे, सचिन मुकदम, केशव पवार, पप्पू बोडके या सर्व मान्यवरांच्या वतीनं, आपल्या नारायण येल्लरवाड या सर्व मान्यवरांच्या वतीनं पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमींना, नागरिकांना विनंती आहे की आपण या विकास कामाच्या भूमिपूजनासाठी उपस्थित राहावे, एवढी मी या ठिकाणी आपल्याला आग्रहाची विनंती करतो.
दिनांक 28 रोज कोणवार आहे? रोज शनिवारी आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते आणि आमचे नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते लोहा शहरातील विविध 12 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण दोन्ही कार्यक्रम उद्या शिवाजी महाराज पुतळ्याजवळ कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी लोहा शहरातील सर्व जनतेने या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे. तसेच लोहा शहरातील मागच्या 5 वर्षात साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही नगरपालिकेत जे जे आश्वासनं दिली होती ते कामाचं भूमिपूजन उद्घाटन पूर्ण झालेलं आहे. तरी उद्या राहिलेल्या कामाचा शुभारंभ आम्ही करीत आहोत. तरी लोहा शहरातील सर्व जनतेने या कार्यक्रमास उपस्थित राहावे.